नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील एकूण सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे आणि या संदर्भात एक नवीन शासन जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तर या जी आर नुसार एकूण तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार इतका निधी वाटप करण्यास मंजुरी सुद्धा देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी वाटप केला जाणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमचा सुद्धा जिल्हा असू शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे तसेच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर मित्रांनो, या जी आर मध्ये सत्तावीस जिल्हे कोणकोणते आहेत हे जाणून घेण्यापूर्वी थोडक्यात शासन निर्णय काय आहे ते जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता निश्चित केलेल्या दराने एकूण तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी अंतर्गत जमा होणार आहे. तसेच मित्रांनो, हे अनुदान फक्त तीन हेक्टर पर्यंतच्या मर्यादित शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण मित्रांनो, ही अनुदानाची जी मर्यादा आहे फक्त तीन हेक्टर पर्यंत ठेवण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, या सत्तावीस जिल्ह्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत याची यादी जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस या महिन्यात झालेल्या नुकसानीकरिता आठशे एकोणतीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील एप्रिल ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या नुकसानीकरिता पासष्ट शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील जून दोन हजार चोवीसच्या नुकसानीकरिता शेहेचाळीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाच जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीकरिता एकूण दोन हजार सतरा शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड या तीन जिल्ह्यातील फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीकरिता तीन हजार चारशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, जालना जिल्ह्यातील वीस हजार पाचशे नव्वद शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील वीस हजार सातशे शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीकरिता एकोणतीसशे शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीकरिता एक हजार पाचशे दोन शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, जालना जिल्ह्यातील तीन हजार एकशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत. परभणी जिल्ह्यातील नऊशे एक्क्याऐंशी शेतकरी पात्र आहेत आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार आठशे चौसष्ट शेतकरी पात्र आहेत. आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील एक हजार सातशे तेहतीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील दोन हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, बीड जिल्ह्यातील आठ हजार एकशे सत्तर शेतकरी पात्र आहेत. तर धाराशिव जिल्ह्यातील दोन हजार सहाशे बेचाळीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीकरिता एकोणचाळीस शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, जालना जिल्ह्यातील चारशे ब्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. तर परभणी जिल्ह्यातील त्र्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तर हिंगोली जिल्ह्यातील सात शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील नऊशे तेवीस शेतकरी पात्र आहेत. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील तीनशे सहा शेतकरी पात्र आहेत. तर लातूर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तर धाराशिव जिल्ह्यातील एकशे पंच्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तर नागपूर जिल्ह्यातील नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी अठरा हजार सत्तर शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील सतरा शेतकरी पात्र आहेत. तसेच भंडारा जिल्ह्यातील वीस हजार आठशे एकवीस शेतकरी पात्र आहेत. तर गोंदिया जिल्ह्यातील पंचवीस हजार चोपन्न शेतकरी पात्र आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. तर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी एकतीस शेतकरी पात्र आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यातील डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी एक हजार तीन शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीकरिता पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकरी पात्र आहेत. तर भंडारा जिल्ह्यातील एप्रिल दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी सहाशे त्रेसष्ट शेतकरी पात्र आहेत. तर नागपूर जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी बावीस शेतकरी पात्र आहेत. तर गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे सदुसष्ट शेतकरी पात्र आहेत. तर वर्धा जिल्ह्यातील एप्रिल दोन हजार चोवीस आणि मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी चारशे छत्तीस शेतकरी पात्र आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत. तर नागपूर जिल्ह्यातील जून दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी एकशे एकेचाळीस शेतकरी पात्र आहेत. तर भंडारा जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी बारा हजार नऊशे चौऱ्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील जुलै दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी एकाहत्तर हजार पाचशे सत्तर शेतकरी पात्र आहेत. तसेच मित्रांनो, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीपोटी नऊ हजार चारशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र आहेत.
तसेच मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील एप्रिल दोन हजार चोवीसच्या झालेल्या नुकसानीसाठी फक्त चौदा शेतकरी पात्र आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील एकूण सत्तावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना एकूण तीनशे सत्तावन्न कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा होणार आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाची ई केवायसी बाकी असेल तर ह्या एक दोन दिवसात करून घ्या, कारण मित्रांनो, हे अनुदान तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.